जय हिंद मित्रांनो, अभ्यास करा, वेळ आहे. कारण पुन्हा मी एकाच मार्काने राहिलो, मला एकच मार्क कमी पडला, अशी कारणं समाजाला चालत नाही ती. कारण अनेक विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यावर काय असतंय, समाजाचा फोकस असतो. अनेक मुली अशा आहेत त्या त्या मुलीवर समाजाचा फोकस असतो की ही गाव सोडून किंवा गावात काय करते तर भरती करते. म्हणून समाज काय करत असतो, एक रिझल्टच्या माध्यमातून तुमच्याकडे बघत असतो. म्हणून मित्रांनो, वेळ आहे तोपर्यंत काय करायचा, अभ्यास करायचा. भले तुम्ही एक मार्काने जरी राहिलं, तुम्ही आपटून जरी त्यांना म्हणलं मी एक मार्काने राहिलो, मी वेटिंगला आहे, कुणालाही खरं वाटत नाही. कारण का त्यांना वाटत असतं की ही काय करते, आपल्या आईबापाला फसवतंय. म्हणून लिस्टमध्ये नाव येणं गरजेचं आहे. वेळ मिळाला. जे नवीन विद्यार्थी आहेत, टास्क क्रमांक सातवा बघतायत, त्यांनी एक दोन तीन चारची जी लिंक असेल ती कमेंटमध्ये मिळेल, सगळं बघून घ्यायचं, जेणेकरून तुमचा काय वाढला पाहिजे मित्रा, अभ्यास वाढला पाहिजे. चल सुरुवात करूया टास्क क्रमांक सात. बघ पहिलं गणित बघ, एका संख्येच्या सात छेद अकरा व तीस यांची बेरीज त्या संख्येमधून बेचाळीस वजा करून येणाऱ्या संख्ये एवढी आहे, तर ती संख्या कोणती? एक लक्षात ठेव, एका संख्येच्या, मी पाठीमागे सांगितलं, एका संख्येच्या म्हणजे एक्स च्या म्हणजे गुणाकार सात छेदस्थानी अकरा व तीस यांची बेरीज व तीस यांची बेरीज त्या संख्येमधून बेचाळीस वजा म्हणजे एक्स मधून बेचाळीस वजा, एक्स वजा बेचाळीस एवढी येते, तर ती संख्या कोणती? आता दादा तुला हे काय करायचंय, सोडवायचंय. हे सोडवायचं सोपं आहे. आता काय कर माहितीये का, सात गुणाकारामध्ये एक्स, सात एक्स हे अकरा इकडे घेऊन जायचं, म्हणजे या दोन्हीला अकराने गुणायचं. तिकडे नेत असताना दादा इथं तीसला पण अकराने गुणायचं, लक्षात ठेव. अकरा त्रिक, कारण आपण क्रॉस गुणाकार करतो ना, अकरा त्रिक तेहतीस आणि ते वरचं शून्य बरोबर अकरा गुणाकारामध्ये एक्स, अकरा एक्स चिन्हाला चिन्ह, अकरा गुणाकारामध्ये बेचाळीस, अकरा दोन्ही बावीसला दोन हातचारे दोन, अकरा चौक चव्वेचाळीस आणि दोन शेहेचाळीस. बावड्या आता हे तुला सोडवायचे. आता बघ, हे वजा आहे इकडे घेऊन ये, अधिक होईल, हे अधिक आहे इकडे गेल्यावर वजा होईल, लक्षात ठेव. अकरा एक्स मधून सात एक्स गेलं किती दादा, चार एक्स बरोबर चारशे बासष्ट अधिक तीनशे तीस किती झालं, दोनाला दोन, तीन आणि सहा नऊ, तीन आणि चार सातशे ब्याण्णव. एक्स आहे असं ठेव, हे चार भागाकारामध्ये जाईल, सातशे ब्याण्णव छेदस्थानी चार कर भागाकार, चार एक चार, चार एक चार, शिल्लक राहिलं तीन, चार नवे छत्तीस, शिल्लक राहिलं तीन, आठ चौक बत्तीस, एकशे अठ्ठ्याण्णव. पर्याय क्रमांक तीन काय झाला आता तुझं उत्तर झालं. ताई तुझं काय झालं? उत्तर झालं. साधं सोपं, मी प्रत्येक वेळेला सांगतो प्रश्न काय म्हणतो हे ज्याला कळालं त्याची भरती, ज्याला प्रश्नच काय म्हणतो हे कळत नाही त्याला त्याची भरती नाही. त्यांना आताच भरतीमधून काय करायचं, माघार घ्यायचं, पण तुम्ही घ्यायचे नाही, कारण तुम्हाला आपण समजावून सांगायला आहे. पुढचा प्रश्न बघा. बघा, एका टोपलीत फुलांच्या प्रत्येक बारा, पंधरा किंवा अठरा फुलांची एक याप्रमाणे हार केल्यास प्रत्येक वेळी तीन फुले शिल्लक राहतात, तर त्या टोपलीत किती फुले असतील? साधा सोपा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. हा प्रश्न काय आहे? सोपा आहे. ज्या संख्या आहेत त्यांचं म्हणणं काय आहे, बाराचे पंधराचे अठराचे हार केले की प्रत्येक वेळेस तीन फुलं शिल्लक राहतात. मग तुम्ही काय करायचं, दिलेल्या संख्यांचा लसावी काढायचा आणि त्याच्यामध्ये शिल्लक फुले मिसळायची. मग बारा, पंधरा आणि अठरा ह्यांचा काय काढू दादा आपण? लसावी काढू. आता लसावी म्हटल्यावर काय, कोणत्याही एका संख्येने भाग जायला पाहिजे. तीन चौक बारा, तीन पाची पंधरा, तीन सक अठरा. आता खालच्या कोणत्या दोन संख्येला एका संख्येने भाग जातो का? जातो. दोन ने, दोन ने घालवा, बे दोन्ही चार, पाचाला पाच, बे त्रिक सहा. आता भाग जातो का? जात नाही. आता या सगळ्या संख्यांचा तुला काय करायचं दादा, गुणाकार करायचा, लक्षात ठेव. तीन दोन्ही सहा गुणाकारामध्ये पाच दोन्ही दहा गुणाकारामध्ये तीन आहे असं. सायंदाय साठ गुणाकारामध्ये तीन, सायंत्रिक अठरा एकशे ऐंशी अधिक शिल्लक फुले बरोबर तीन म्हणजे एकशे त्र्याऐंशी त्या टोपलीत फुलं असतील, हे लक्षात ठेव. पर्याय क्रमांक दोन असेल तुझं काय मित्रा उत्तर, हे लक्षात ठेव. साधे सोपे प्रश्न असतात, पण मुलं तर नव्वद मिनिटांमध्ये याला फेस करू शकत नाही, म्हणून त्यांचं काय होतं, चुकतं. पण तुमचं चुकू द्यायचं नाही, कारण आपण तुमच्या सोबत आहे, लक्षात ठेव. जर तुला आवडलं, तुला वाटलं आम्हाला काय मदत करायची आहे, तर फक्त हा व्हिडिओ तुझ्या एका मित्राला किंवा मैत्रिणीला शेअर करायचा, हे लक्षात ठेव. पुढं तीन संख्यांची बेरीज दोनशे चौसष्ट आहे. जर पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट आणि तिसरी संख्या पहिलीच्या एक छेदात तीन असेल तर दुसरी संख्या कोणती? साधं सोपं आहे, अवघड काही सध्या नाही. त्यांनी काय म्हटलंय बघ, जर पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट, इथं एक संख्या अशी म्हणायची तिचे एक छेदात तीन भाग निघलं पाहिजे. एक लक्षात ठेवा बघा, पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट, आपण काय करू, दुसरी तीन एक्स आणि पहिली सहा एक्स, बरोबर का? दुसरीच्या दुप्पट.
बरोबर का? पहिली संख्या ही झाली तुझी पहिली संख्या, ही झाली तुझी दुसरी संख्या. पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट, तीनच्या दुप्पट सहा. आणि तिसरी काय आहे हो? पहिल्या संख्येच्या एक छेदात तीन, सहा गुणाकारामध्ये एक छेदात तीन, तीन दोन्ही सहा, उत्तर आलं दोन. म्हणजे तुझी तिसरी संख्या झाली मित्रा दोन. बरोबर? आता फक्त यांची बेरीज दोनशे चौसष्ट आहे. सहा एक्स अधिक तीन एक्स अधिक दोन एक्स बरोबर दोनशे चौसष्ट. या सगळ्यांची बेरीज केली, किती आली? अकरा एक्स बरोबर दोनशे चौसष्ट, एक्स बरोबर दोनशे चौसष्ट छेदस्थानी अकरा, अकरा दोन्ही बावीस, शिल्लक राहिलं चार, अकरा चौक चव्वेचाळीस, एक्स ची किंमत आली मित्रा चोवीस. तुला विचारले दुसरी संख्या कोणती, मग दुसरी संख्या काढत असताना तीन गुणाकारामध्ये चोवीस बरोबर बहात्तर, हे झालं तुझं उत्तर, पर्याय क्रमांक दोन. जर तुला तिसरी संख्या विचारलं तर दोन गुणाकारामध्ये चोवीस बरोबर अठ्ठेचाळीस झाली तिसरी संख्या. पहिली संख्या तुम्हाला फक्त कमेंट करायची आहे, लक्षात ठेव. पहिली संख्या काय कर, कमेंट टाकून घे, जेणेकरून मला समजेल की तू पण काय करतोय, अभ्यास करतोय, तुझा वेळ वाया घालवत नाही. भरपूर मुलं आहे ते मी वारंवार सांगतो, स्पर्धा भरपूर आहे. या स्पर्धेत जर टिकायचं असेल, थांबायचं असेल तर हार मानायची नाही. अनेक मुलं असतात, नवीन मुलं असतात, पाच पाच वर्षी भरती दिलेली असते, मग ती काय करतात, नवीन मुलाला भीती दाखवतात. सोपी आहे का, मी पाच वर्ष झालं पळतोय, मला जमाना गेलं, तू आला पहिल्या भरतीत, तुला कसं जमल? पण त्याला एक सांगायचं, जे तू केलं नाही ते मी करणार, ज्या चुका तू केल्या ते मी करणार नाही, तेव्हाच तुझा रिझल्ट पहिल्या भरतीत येईल, हे लक्षात ठेव. तुला रिझल्ट आणायसाठी तुला झटायचंय, तुझ्या परिस्थिती बदलायसाठी तुला झटायचंय. तुझा रिझल्ट, तुझी परिस्थिती ही तुझी सगळं काही तुझा मान सन्मान फिक्स करते, हे लक्षात ठेव. म्हणून फक्त अभ्यास कर. येणारा वेळ, येणारा काळ तुझाच आहे, पण तू तयार पाहिजे. समोर बघ, मंदिरातील प्रत्येक मूर्तीला फूल अर्पण करण्यापूर्वी संस्कृतीच्या हातात असलेली फुले प्रत्येक वेळी दुप्पट होतात. संस्कृतीने मंदिरातील तीन मूर्तींना समान फुले वाहिली. लक्षात ठेवा, तिसऱ्या मूर्तीला फूल अर्पण केल्यानंतर जर तिच्या हातात एकही फूल शिल्लक नाही तर सुरुवातीला तिच्या हातात कमीत कमी किती फुले होते? बघा, भरतीत पडलेला प्रश्न आहे. तुम्ही म्हणताल सर असले प्रश्न पडत नाही, भरतीत पडलेला प्रश्न आहे, तुम्हाला दिसल दोन हजार चोवीस लाच पडलेला आहे. समोर बघा, त्यांचं म्हणणं काय, मंदिरात तीन मूर्ती आहेत. बघा तीन मूर्त्या, तिन्ही मूर्त्याला समान फुलं व्हायची. तुला जर इथं दोन वाहिली तर इथं दोनच, इथं पण दोनच. एक लक्षात ठेव, जर इथं जाताना तुझ्या हातात दोन फुलं असतील तर ती दोनची चार होणार, दोन वाहिली दोन शिल्लक राहिली दोनची चार होणार. इथं जर तुझ्या हातात तीन असतील, तू जर इथं दोन वाहिली शिल्लक राहिलं एक, इथं गेला तर एकचं काय होणार, दोन होणार. तुझी फुलं इथंच संपणार, तू पुढे जाऊ शकणार नाही. तर बघा ह्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. बघा तिच्याकडे किती फुलं होती, सात फुलं होती. एक दोन ही तर फुलं तुम्ही घेऊच शकत नाही, तीन सध्या फुलं तुम्ही घेऊ शकत नाही, तुम्ही डायरेक्ट चार फुलं घ्यायची लक्षात ठेवा. बघा तिच्याकडे किती फुलं होती व सात फुलं. तिनं काय केली, पहिल्या देवाला चार वाहिली, राईट, बरोबर का? पहिल्या देवाला चार वाहिली, तिच्याकडे राहिली तीन फुलं, तीनची दुप्पट झाली सहा, त्या सहा मधली इथं चार वाहिली, सहा मधून चार गेलं, इथं गेली दोन फुलं, दोनची दुप्पट किती झाली मित्रा, चार झाली. या देवाला चार, या देवाला चार, या देवाला चार, तिच्यापाशी एकही फुलं शिल्लक राहिलं नाही. याचा अर्थ तिच्यापाशी सात फुलं होती, हे लक्षात ठेवा. पर्यायामधनं काढायचं सांगितलं, वेगळीच बुद्धी लावत बसायचं नाही. एक ठेवून बघा, दोन ठेवून बघा, तीन ठेवून बघा, एक दोन तर पर्याय बसतच नाही, चौथा पर्याय तर ऑटोमॅटिक डिलीट होतो, लक्षात ठेवा, बरोबर. पुढे बघा, बघा एक अकरा एकशे अकरा एक हजार एकशे अकरा याप्रमाणे पहिल्या तेवीस संख्या लिहून त्यांची बेरीज केल्यास येणाऱ्या उत्तराचे सहस्त्र स्थानी कोणता अंक येईल? बऱ्याच विद्यार्थ्यांना सहस्त्रच माहित नाही, बरेच विद्यार्थी आहेत त्यांना सहस्त्र माहित नाही. सहस्त्र म्हणजे मित्र हजार, लक्षात ठेव, सहस्त्र म्हणजे काय, हजार. मग तुला काय विचारले, तेवीस संख्या, म्हणजे असं इथं चार वेळेस, पुढे पाच वेळेस, सहा वेळेस, सात वेळेस, असं असं काही करत बसायचं नाही. सहस्त्र स्थानी काय का तुला सांगतो, एकक, दशक, शतक, हजार, इथं थांबायचं. तेवीस सांगितले, तेवीसच्या उलट लिहायला चालू करायचं. तेवीस, बावीस, एकवीस, वीस. काय सिरियल आहे रे? एक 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 एक. ओके, यांचा तुला फक्त काय करायचा आहे, गुणाकार करायचा आहे, हे लक्षात ठेव. तेवीस एक तेवीसला तीन हातचे आले दोन, बावीस एक बावीस आणि दोन, चोवीसला चार हातचे आले दोन, एकवीस एक एकवीस आणि दोन, तेवीसला तीन हातचे आले दोन, वीस एक वीस आणि दोन, बावीस हातचे आले दोन. तुला सहस्त्र म्हणजे हजार स्थानचा अंक काढायचा आहे, उत्तर काय आलं तुझं दोन, हे लक्षात ठेव. आणि तुला हे असंच सोडवावं लागेल, नाहीतर तुला काय करावं लागेल, एक अधिक हे एक अधिक हे एक अधिक हे एक अधिक हे एक अधिक असं तेवीस वेळेस लिहून तुला बेरीज करावी लागेल, पण हे असं लिहायचं एक दोन तीन चार. दशक स्थानचा विचारला तर इथं थांब, शतक विचारला तर इथं थांब, सहस्त्र म्हटले म्हणून आपण इथं थांबलो, बरोबर. आपलं उत्तर आलं दोन, हे लक्षात ठेव. पुढे बघ, तुला जर क्लास लावायचे असतील तर हे सगळं वाच, व्हिडिओ जागेवर थांबव, काय प्रॉब्लेम असेल तर व्हॉट्सअपला एस एम एस कर, कॉल कर, तुला उत्तर मिळेल. पुढे बघ, दोन संख्यांच्या बेरजेची चौपट एकशे बारा असेल व एक एक संख्या पंधरा असेल तर दुसरी संख्या कोणती? बरोबर. बघा, दोन संख्यांच्या बेरजेची चौपट याचा अर्थ एकशे बारा ही चौपट आहे. एकशे बारा भागाकारामध्ये चार बरोबर चार दोन्ही आठ, शिल्लक राहिलं तीन, आठ चौक बत्तीस. त्या दोन संख्यांची बेरीज किती आहे मित्रा? अठ्ठावीस आहे. तुला पहिली संख्या माहित आहे, ह्या अठ्ठावीस मधून वजा कर, अठ्ठावीस मधून पंधरा गेलं, शिल्लक राहिलं तेरा, ही झाली तुझी दुसरी संख्या, हे लक्षात ठेव. चौपट आहे. काही विद्यार्थी काही नवीन म्हणते चारनच का भागलं दादा? चौपट याचा अर्थ ती संख्या दोन संख्यांची बेरीज चौपट आहे म्हणून इथं चार न भागलं, उत्तर आलं अठ्ठावीस. हे अठ्ठावीस काय दादा? त्या दोन संख्यांची बेरीज. काही मुलं ग्रामीण भागातील असतील, शहरी भागामध्ये आलं की शहरी भागाचं वातावरण त्यांना छान वाटतं, सुंदर वाटतं, बाहेर फिरायला जाऊ वाटतं. बाहेर फिरत असताना आई वडिलांच्या कष्टावर त्यांच्या डोळ्यावर पांघरून पडतं, त्यांना ते कष्ट दिसत नाही. ज्यावेळेस शहरी भागामध्ये जाता त्यावेळेस स्वतःच्या गरिबीची जाण ठेवायची, त्यावेळेस तुम्हाला कुठे यश दिसते हे लक्षात ठेवा. बरेच विद्यार्थी आहेत बरेच, कारण सध्या युग हे मोबाईल चालेल, कलियुग आहे. या कलियुगामध्ये काही होईल काही सांगता येत नाही, बरोबर का? चला समोर बघा, पुढील पैकी चुकीचे विधान ओळखा. चुकीचे विधान, आता चूक का बरोबर हे कळायला अभ्यास लागतो, बेसिक नॉलेज लागतो. संख्या प्रकरणावर प्रश्न आहे, एक मार्काला प्रश्न आहे, पण भरपूर विद्यार्थ्यांचा हा प्रश्न चुकला आहे. कारण ज्याला वास्तव संख्या माहित नाही, ज्याला परिमेय संख्या माहित नाही, ज्याला बेसिक नॉलेज नाही, त्याला हा मार्क मिळत नाही. पहिला बघा विधान, प्रत्येक मूळ संख्या ही नैसर्गिक मूळ संख्या आहे. अगदी बरोबर आहे, मूळ संख्या ही नैसर्गिक, दोन तीन पाच सात नैसर्गिक संख्या आहे, शून्य ही नैसर्गिक संख्या नाही. प्रत्येक परिमेय संख्या ही वास्तव संख्या आहे, अगदी बरोबर आहे. प्रत्येक परिमेय संख्या वास्तव संख्या सेमच असतात, परिमेय संख्या यांनाच वास्तव संख्या म्हणतात, बरोबर. खाली बघा, कोणत्याही दोन मूळ संख्यांची बेरीज ही समसंख्या असते. आता इथं डाऊट आहे की कोणत्याही दोन मूळ संख्या घ्या, तीन अधिक पाच काय आलं? आठ आलं, बरोबर का? समसंख्या आली. आता पुढची घ्या, दोन अधिक तीन काय आलं?
पाच आलं.
बघा, ह्याची आठ आहे, मग ह्याची पण यायला समज यायला पाहिजे ना, पण आली का? ह्याची आली पाच. याचा अर्थ कोणत्याही दोन मूळ संख्येची बेरीज ही सम नसते, सम पण असते आणि विषम पण असते, बरोबर का? खालचं काय म्हणते? जोडमूळ संख्येचा मसावी एक असतो, अगदी बरोबर आहे. जोडमूळ संख्या पाच आणि सातचा मसावी काढा, किती असतो? एकच येणार ना, कारण ह्या दो-, दोन संख्यांना कुठल्या एका संख्येनं भाग जात नाही, म्हणून याचा अर्थ ह्यांचा मसावी एक असतो. अगदी बरोबर आहे. आपलं उत्तर आलं पर्याय क्रमांक तीन. हे पूर्णतः वाक्य चुकीचं आहे. पुढचा प्रश्न बघा. बघा, एका शाळेतील आठवीच्या मुलांची संख्या मुलींच्या संख्येच्या दुपटीपेक्षा दहाने कमी आहे, तर त्या वर्गातील एकूण विद्यार्थी संख्या एकाहत्तर असेल तर मुले किती काढायचे? बघा, एक लक्षात ठेवा, आठवीतील मुली मुलांची संख्या मुलींच्या संख्येच्या, बरोबर का? मुलांची संख्या काय आहे? मुलींच्या संख्येच्या दुपटीपेक्षा दहाने कमी आहे मुलांची संख्या. मग मुली जर तुम्ही एक्स मानल्या, अधिक दुपटीपेक्षा दहाने कमी म्हणजे दोन एक्स वजा दहा बरोबर किती रे मित्रा? टोटल एकाहत्तर आहे. हे तुला सोडवायचे फक्त. बघ, एक्स आणि दोन एक्स तीन एक्स बरोबर हे वजा अधिक होणार, एकाहत्तर अधिक दहा किती दादा? एक्क्याऐंशी. एक्स बरोबर एक्क्याऐंशी छेदस्थानी तीन, सत्तावीस काय आलं? एक्स ची किंमत आली, म्हणजे ही झाली मुलींची किंमत. पण मुलांची संख्या मुलींच्या दुपटीपेक्षा दहाने कमी, सत्तावीस ची दुप्पट किती रे बाळा? चोपन्न वजा दहा म्हणजे मुलींची संख्या काय झाली दाद्या बाळ्या संदीप्या? चव्वेचाळीस. हे लक्षात ठेव आणि हे तुला सोडवावं लागेल. डायरेक्ट मी भरती करतोय, मी पेपरला जाऊन बसतो आणि मी मार्क मिळवून दाखवतो. असा कोण पट्ट्या, असा कोण बहादर असेल तर त्याला माझा नंबर द्या, त्याची नशा दोन मिनिटात उतरवतो. कारण ह्या क्षेत्रामध्ये अभ्यासाशिवाय पर्याय नाही. आपला टायटलच आहे सरावाशिवाय पोस्ट नाही, सराव नाही पोस्ट नाही. समोर बघा, बरोबर का? चव्वेचाळीस दुपटीपेक्षा सत्तावीसची दुप्पट चोपन्न वजा दहा. लक्षात ठेवा, इथं जरी किंमत मांडली तर उत्तर निघतं, लक्षात ठेवा. बघा, नव्याण्णव ते हजार पर्यंत अशा किती संख्या आहेत ज्यांच्या एकक स्थानी आठ आहे, बरोबर का? आता नव्याण्णव ते हजार म्हटले, बरोबर. आता आपण काय करू, नव्याण्णव ते दोनशे पर्यंत काढू, पहिल्यांदा काढू, लक्षात ठेवा. बघा, एकक स्थानी आठ, आठ पाहिजे आपल्याला. मग पहिली संख्या कोणती बाळा? एकशे आठ, दुसरी एकशे अठरा, तिसरी किती झाली? एकशे अठ्ठावीस, एकशे अडोतीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे अठ्ठावन्न, एकशे अडुसष्ट, एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे अठ्ठ्याण्णव.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, बरोबर? बघा नव्याण्णव ते दोनशे पर्यंत दहा, दोनशे एक ते तीनशे पर्यंत सुद्धा दहा वेळेस, तीनशे एक ते चारशे पर्यंत सुद्धा दहा वेळेस, चारशे एक ते पाचशे पर्यंत सुद्धा दहा वेळेस, पाचशे एक ते सहाशे पर्यंत सुद्धा दहा वेळेस, सहाशे एक ते सातशे पर्यंत सुद्धा दहा वेळेस, सातशे एक ते आठशे पर्यंत दहा वेळेस, आठशे एक ते नऊशे पर्यंत दहा वेळेस, नऊशे एक ते तुम्हाला विचारले हजार, इथं थांबायचंय दहा वेळेस, बरोबर? दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद, पर्याय क्रमांक दोन तुमचं उत्तर असेल. ह्याचा सराव केला तर तुम्हाला ह्याचा मार्क मिळणार आहे, लक्षात ठेवा. ह्याचा सराव लागतो. तुम्ही डायरेक्ट जर काढायला गेले तर तुम्हाला जमणार नाही, पण तुम्हाला जर पाठ असेल की बाबा नव्याण्णव ते दोनशे पर्यंत हे दहा वेळेस येतं, हे जर तुमचं पाठ असेल तर तुम्हाला काय गरज आहे, बाकीच्या गोष्टीची चर्चाच करायची नाही, नव्वद लिहायचं. कुठलाही अंक विचारू द्या, आठ किती एकक स्थानी विचारू द्या, नव्याण्णव ते हजार पर्यंत सात विचारू द्या, नव्याण्णव ते हजार पर्यंत दोन विचारू द्या, उत्तर हेच येणार. पुढे बघ, एक ते दोनशे पर्यंत असणाऱ्या नैसर्गिक संख्यांची बेरीज, साधं सोपं आहे. दोनशे गुणाकारामध्ये दोनशे पुढची संख्या दोनशे एक छेदस्थानी दोन, एकूण नैसर्गिक संख्या गुणाकारामध्ये पुढची संख्या छेदात दोन, बे एक बे बे एक बे शून्याला शून्य, शंभर गुणाकारामध्ये दोनशे एक बरोबर दोनशे एक आणि शंभर वरचे दोन शून्य, पर्याय क्रमांक दोन तुझं काय झालं मित्रा, उत्तर झालं, हे लक्षात ठेव. आई वडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवूनच स्टडी करायची आहे. माझा मित्र असा करतो तसा करतो म्हणून मी पण तसा करणार, हा उद्देश घेऊन कधीच भरतीत उतरायचं नाही. सहा व चोवीस या संख्यांचा भूमिती मध्य काढायचा, लक्षात ठेवा. सहा व चोवीस यांचा भूमिती मध्य म्हणजे ए बी सी यामधील बी ची किंमत काढायची. बी बरोबर वर्गमुळामध्ये ए गुणाकारामध्ये सी, बरोबर. तुम्हाला किमती माहित आहेत, सहा व चोवीस, ए ची किंमत किती सहा, सी ची किंमत किती आहे चोवीस, तुम्हाला विचारले आहे बी ची, बरोबर. बी बरोबर वर्गमुळामध्ये सहा गुणाकारामध्ये चोवीस, बी बरोबर एकशे चव्वेचाळीस, उत्तर आलं बारा. सहा व चोवीस यांचा भूमितीमध्ये किती बाळा बारा असणार आहे. तुला इथं सी ची किंमत विचारली तर सी बरोबर बी चा वर्ग छेदस्थानी ए. जर तुला ए ची विचारली, बी चा वर्ग छेदस्थानी ए. ह्या प्रत्येक तुला किंमत, तृतीय प्रमाणपद काढा, प्रथम पद काढा असा प्रश्न असतो, त्यावेळेस तुला हे फॉर्म्युले वापरावे लागतील, हे लक्षात ठेव. पुढचा प्रश्न बघ. एक मीटर अंतरावर याप्रमाणे चौदा झाडे लावली तर एक ते चौदा झाडे यातील अंतर किती? नवीन मुलाला प्रश्न पडला, मुलगा म्हणतो एक मीटरवर एक आहे, मग एक ते चौदा चौदाच मीटर झालं की पहिलाच पर्याय चौदा आहे, असा गोल करतो, बाहेर येतो, उत्तर बरोबर आहे म्हणून नाचतो. पण ज्यावेळेस सत्य परिस्थिती कळते त्यावेळेस त्याला आपण खरंच अभ्यास न केल्याची जाण होते. म्हणून असल्या साध्या सोप्या प्रश्नाला काय पाहिजे मित्रा? अभ्यास पाहिजे. समोर बघ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा झाडे लावली. प्रत्येक झाडाच्या मध्ये एक मीटरचं अंतर आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा मीटर. पहिलं झाड लावल्यानंतर एक मीटरवर लावायचंय, म्हणून त्यातनं वजा एक करायचं. पर्याय क्रमांक चार तुझं काय झालं बाळा? उत्तर झालं, हे लक्षात ठेव. पुढचा प्रश्न बघ. शून्य पॉईंट शून्य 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 सातशे एकोणतीस चे वर्गमूळ काढा. ह्याचं उत्तर मला तुम्ही कमेंट करायचंय. आता तुम्ही म्हणसाल हे कमेंट मी का मागितली, कारण मला बघायचंय व्हिडिओ शेवटपर्यंत कोण कोण बघतंय. जो शेवटपर्यंत बघल त्याला नॉलेज मिळेल, हे लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.